तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. आजही ती घटना आठवली तरी माझ्या छातीत धस्स होतं. भूत असतात या गोष्टींवर कधीही विश्वास न ठेवणारा मी त्या रात्री मात्र रस्त्याने भूत भूत करत अक्षरशः ओरडत किंचाळत धावत सुटलो होतो. गावातील लोक माझ्याकडे मला वेड तर लागलं नाही ना या नजरेने पाहत होती. माझा भयभीत झालेला चेहरा, माझं घामाघूम झालेलं शरीर, थरथरणारे माझे हातपाय, त्यावेळेचा घडला प्रसंग किती भयंकर होता हे सांगायला पुरेसे होते, कारण त्या रात्रीचा प्रसंगच मुळात तसा घडला होता. मी एका छोट्याशा खेडेगावात राहणारा. गावी आमची छोटीशी शेती होती. शिक्षणाची तितकी आवड नसल्याने मी कसंबसं 12वीपर्यंतचं माझं शिक्षण पूर्ण केलं होतं. पण त्यानंतर मी शेतीतच माझं लक्ष वळवलं. स्वतःच्या शेतीसोबतच इतरांच्या बागांमध्ये, आमराईमध्ये मी राखणदारीचीही कामं करत होतो. त्यामुळे इतर गावांमध्ये जाणे, राखणदारी करताना काही वेळा त्यांच्याच कंपाऊंडमध्ये रात्रभर राहणे या सगळ्यांचीच मला सवय होती. इतर लोक दिवसा जसे फेरफटके मारायचे, हिंडायचे, तसेच मला रात्रीची सवय झाली होती. सुरुवाती सुरुवातीला मलाही इतरांसारखी रात्रीचं एकट्याने फिरायला भीतीही वाटायचीच, कारण साहजिकच रात्रीचा गडद अंधार, त्यासोबतच झाडांचा दाट परिसर, त्यातच लहानपणापासून ऐकत आलेल्या भूतांच्या गोष्टी आपलं मन विचलित करू पाहतात. सुरुवातीला तर मी हे सगळं भीत भीतच करत होतो, पण जसजसं या गोष्टींची सवय मला झाली तसतशी माझ्या मनातून या गोष्टीची भीतीही निघून गेली. इतके दिवस मी रात्रीचा एकटाच लोकांच्या आमराईत राखणदारी करण्यासाठी भटकत असे, पण मला मी ऐकलेले ते भूत मात्र कधी दिसले नव्हते. आता उन्हाळाही संपत आला होता. तशी झाडावरच्या आंब्यांची काढणीही पूर्ण झाली होती. त्यामुळे माझं कामही पूर्ण होऊन मला त्या रात्री कामाचे पैसे मिळाले होते. माझ्याचप्रमाणे माझे अजून 3 मित्र असेच आमराई आणि काजूच्या झाडांची देखरेख करत होते. मे महिन्याच्या शेवटी त्यांचीही कामं संपली म्हणून आम्ही तिघांनी मिळून एके रात्री छोटीशी पार्टी करायची ठरवली. दमलेल्या थकलेल्या शरीराला आणि मनालाही छोटीशी चिकनची पार्टी आनंद आणि ऊर्जा दोन्ही देणारी होती. पण एखाद्या धाब्यावर जाऊन किंवा हॉटेलात जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा आम्ही गावच्या ओसाड माळरानातच स्वतः जेवण बनविण्याचे ठरवले. तशी सर्व तयारीही करण्यात आली. रात्री साधारण 10 वाजता आमचं जेवण बनवून झालं आणि साधारण 10:30 वाजेपर्यंत जेवून आम्ही 11 वाजेपर्यंत आकाशातील चांदण्यांच्या उजेडात थोड्याफार गप्पा मारत राहिलो.
निघताना बरंचसं उरलेलं जेवण माझ्या मित्रांनी मला माझ्या घरी घेऊन जायला सांगितलं. एरवी हावऱ्यासारखे वागणारे माझे मित्र त्या रात्री माझ्यावर इतके उदार का झाले हे मला कळू शकलं नाही. मीही कसलाही विचार न करता ते एका पिशवीतून घेऊन माझ्या घराच्या दिशेने निघालो. संपूर्ण काळोखाचा तो रस्ता माझ्या ओळखीचा होता. माझ्याकडे टॉर्च होती, पण आकाशातील चांदण्यांच्या उजेडात टॉर्च विना चालायची मला आता सवयच झाली होती. म्हणून मी त्या रात्रीही टॉर्च बंद करूनच गाणं गुणगुणत तिथून चालत होतो. मी काही अंतर चाललो असेन तोच मला काहीतरी विचित्र जाणीव झाली. मी नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. रातकिड्यांची किरकिर, वाऱ्याची झुळूक, मधूनच दूरवरून ऐकू येणारी कोल्हेकुई, चालताना होणारा माझ्या चपलांचा आवाज. पण या सगळ्यासोबत मला अजून एका आवाजाची मधूनच जाणीव होत होती. जणू कोणीतरी त्याच्या अनवाणी जाडजूड पायांनी चालत माझ्या पाठून येत आहे. त्याच्या चालण्याचे आवाज स्पष्ट येत नसले तरी रस्त्यावर पायाखाली मध्येच येणाऱ्या सुकलेल्या पालापाचोळांवरून चालताना मला ते स्पष्ट जाणवत होते. मला पाठी पाहून खात्री ही करावीच लागणार होती. मी झटकन पाठी वळून पाहिलं आणि माझ्या छातीत धडकीच भरली. माझ्या पाठून साधारण 8-10 फुटांच्या अंतरावरून मला एक मानवी आकृती माझ्या पाठून येत असलेली दिसली. अंधार असल्याने, शिवाय मी माझी टॉर्च चालू केली नसल्याने मला त्या आकृतीचा चेहरा स्पष्ट दिसला नाही. पण ती आकृती एखाद्या मनुष्याची आहे हे मात्र त्या अंधारातही कळून येत होते. पण ती आकृती नेमकी आली कुठून? कारण आम्ही मित्र जिथे होतो तिथे तर आमच्याशिवाय कोणीच नव्हतं आणि इतक्या झटपट पाठून कोणीतरी येत माझ्यापर्यंत पोहोचणं हे धावत येण्याशिवाय शक्यच नव्हतं. उगाच धोका नको म्हणून मी सरळ रस्ता क्रॉस करून पलीकडच्या बाजूला गेलो. मला तिचा किंवा त्याचा माझ्या पाठून येण्याचा अजूनही उद्देश कळला नव्हता, म्हणून मी तिरक्या नजरेने ती आकृती रस्त्याच्या त्या बाजूने पुढे कधी जाते याची वाट पाहू लागलो. जवळपास 1 मिनिट झाला असेल. एव्हाना ती आकृती रस्त्यापलीकडून माझ्या पुढे जायला हवी होती, पण ती अजूनही पुढे आली नव्हती. म्हणून मी पुन्हा एकदा पाठी वळून पाहिले. रस्त्याच्या पलीकडे जिथून ती आधी चालत होती तिथे ती मला कुठेच दिसली नाही. कदाचित पाठी सुटली असेल असा विचार करत आपणही उगाचच घाबरलो होतो असं मी मनाशीच म्हणू लागलो. पण का कुणास ठाऊक, मला माझ्या पाठी बघून एकदा खात्री करावीशी वाटली. म्हणून मी माझ्या पाठी पाहिले आणि माझ्या शरीरातून भीतीची एक लहरच गेली. मी रस्ता ओलांडताच ती आकृतीही रस्ता ओलांडून माझ्या पाठी आली होती.
आणि ती अजूनही माझ्या पाठूनच येत होती. मी थांबताच तीही तिथेच थांबली. मी घाबरून लगेच माझी टॉर्च काढली आणि टॉर्चचा प्रकाश मी त्या आकृतीवर मारला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या व्यक्तीचं वर्णन कसं करावं मला तेच कळत नाही. रक्तासारखं लाल असलेलं त्याचं शरीर, जणू त्याच्या शरीराची संपूर्ण चामडीच कोणीतरी काढून टाकली असावी. त्याच्या अवतीभोवती घोंगावणाऱ्या माशा, त्याच्या शरीरातून निघणारा तो घाणेरडा कुचका दुर्गंध, त्याच्या घशातून ऐकू येणारी आजारी माणसासारखी घरघर, भुवया नसलेले पण खाऊ की गिळू या नजरेने पाहणारे त्याचे ते भयानक डोळे. ते ध्यान पाहून माझी बोबडीच वळाली. अंगात होती नव्हती सगळी ताकद एकवटवून मी वेगात धावू लागलो. भयंकर बाब म्हणजे ते ध्यानही माझ्याच वेगात माझ्या पाठून पळत येत होते. तिथून जीव वाचवून पळत असताना मला माझ्या आजीने वारंवार सांगितलेली एक गोष्ट आठवली. लक्षात ठेव, रात्री अपरात्री वशाट प्रवासात सोबत आणायचे नाही. त्यासोबतच मला माझ्या मित्रांचं ते विचित्र वागणंही आठवलं. फुकटचा घास कधीही न सोडणारे माझे मित्र ते नॉनव्हेजचं जेवण त्यांच्या सोबत नेण्याऐवजी मला माझ्यासोबत नेण्यास का बोलले होते? माझ्या पाठून धावत येणाऱ्या त्या माणसाचे मी पाहिलेले डोळे मला आठवले. ते मगाशी माझ्याकडे नाही तर माझ्या हातातील पिशवीकडे पाहत होते. मी कसलाही विचार न करता ती भरलेली पिशवी लगेच रस्त्याकडेच्या झाडीत फेकून दिली. मी आरडाओरड करत किंचाळत माझ्या वाडीत आलो. मला आता माझ्या पाठी बघायची हिंमतच नव्हती. माझ्या आवाजाने आसपासच्या घरात झोपलेले लोक धडपडून बाहेर आले. माझं संपूर्ण शरीर अक्षरशः थरथर कापत होतं. माझ्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हते. मी स्वतःच्या घरी न जाता तिथेच माझ्या पायांवर बसलो. एक जण घरातून पाणी घेऊन आला. तिथे जमलेली 5-6 लोक मला काय झालं हे विचारू लागली. तेव्हा मी त्यांना माझ्यासोबत घडलेला सगळा प्रसंग सांगितला. तेव्हा ती देखील मला रात्री अपरात्री वशाट आपल्यासोबत नेणं किती चुकीचं हे समजावू लागली. त्या रात्रीनंतर मी नॉनव्हेजच काय तर रात्री प्रवास करतेवेळी खाण्याची कोणतीही गोष्ट माझ्या सोबत नेत नाही. पण राहून राहून एक विचार माझ्या सारखा सारखा मनात येतो. माझ्या पाठी लागलेलं ते ध्यान ते नेमकं होतं तरी काय?
तो एक
भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.